नमस्कार, किरण भडंग बातमीपत्र सादर करीत आहे. ठळक बातमी. नीटची परिक्षा तत्काळ रद्द करण्यात यावी, प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर कैलास जपसरे यांची मागणी. आता सविस्तर बातमी. वैद्यकीय प्रवेशपूर्व परीक्षा म्हणजेच नीट परीक्षेला तत्काळ रद्द करण्यात येऊन विद्यार्थ्यांवरील अन्याय दूर करावा, अशी मागणी प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ व अकोट आयएमएचे माजी अध्यक्ष डॉक्टर कैलास जपसरे यांनी उपविभागीय अधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनातून केंद्र शासनाकडे केली आहे. नीटची परिक्षा तामिळनाडू राज्याप्रमाणे जुन्याच पद्धतीने घेण्यात यावी, तसेच नीट परीक्षा झालेल्या गैरकारभारांच्या आरोपांची सखोल चौकशी करण्यात येऊन दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी, अशी मागणीसुद्धा डॉक्टर जपसरे यांनी निवेदनातून केली आहे. या निवेदनानुसार, गत 4 जूनला नीट परीक्षेचा निकाल जाहीर झाला. या जवळपास 67 विद्यार्थ्यांना पैकीच्या पैकी गुण मिळाल्याचा दावा आहे. या परीक्षेचा पेपर बिहार, हरियाणा राज्यात लीक झाल्याचाही दावा करण्यात आला आहे. गुजरातमधील गोधरा येथे पैसे घेऊन गुण वाढविण्याचे प्रकरण प्रसारमाध्यमातून समोर आले आहे. त्यामुळे ही परीक्षा घेणारी एनटीए संशयाच्या भोवऱ्यात असल्याचे निवेदनकर्त्याचे म्हणणे आहे. या निवेदनाच्या प्रती मुख्यमंत्री, शिक्षणमंत्री ते पंतप्रधानांपर्यंत पाठविण्यात आल्या आहे.
नीट UG सरकारने ताबडतोब रद्द करायला पाहिजे, कारण यामुळे भारताचे किती एक विद्यार्थ्यांचं भविष्य अधांतरी लटकलेलं आहे. या परीक्षेमध्ये धांदली झाली आहे, त्याबद्दल FIR किंवा पुरावे वेगवेगळ्या राज्यातून मिळालेले आहेत. म्हणून या सर्वासाठी नॅशनल टेस्टिंग एजन्सी ही जबाबदार आहे. शासनाने त्वरित त्याच्यावर कारवाई करावी आणि नीट UG या वर्षाची रद्द करून पुन्हा घ्यावी, जेणेकरून हे विद्यार्थी जे 3-3 वर्षापासून त्याची तयारी करून राहिले, त्याचे परिवार त्याच्या मागे आहेत, त्यांच्यावर जे बीतून राहिली आहे त्याची शासनाने दखल घेऊन याकडे लक्ष देणे खूप गरजेचं आहे. नीट UG पुन्हा घेणे आवश्यक आहे आणि येत्या काळात ही परीक्षा पारदर्शी होईल याची शासनाने दखल घेणे अत्यावश्यक आहे.
आणि याचबरोबर बातमीपत्र संपले आहे. धन्यवाद.